नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये खूपच धमाल पाहण्यात मिळणार आहे. या प्रोमोमध्ये काव्या जी पार्थ जीवा नंदिनी हे चौघे मिळून पाणीपुरी खाण्याची स्पर्धा आयोजित केलेली असते आणि पाणीपुरी खात असताना अचानक नंदिनीला फोन येतो आणि ती तिथून निघून जाते. तेवढ्यात काय होतं, काव्या पाणीपुरी खात असताना तिला खूपच जोराचा ठसका लागतो. हे बघून पार्थ धावतच तिच्याकडे येतो व तिला वर बघ वर बघ असं म्हणत असतो व तिला मदत करतो, पण तरीही तिचा ठसका जात नाही. तेव्हा अचानक जीवा तिच्या डोक्यावर थंड पाणी टाकतो आणि काव्या थोडी ठीक वाटायला लागते. पण नेमकंच त्यावेळी त्या ठिकाणी नंदिनी येते. नंदिनी ही आश्चर्यचकित होऊन जीवाला विचारते, तुम्हाला कसं माहीत असेल की काव्याला असं केल्यावर बरं वाटतं ते, हे तुम्हाला कसं समजलं आणि हे फक्त आमच्या घरच्यांनाच माहिती होतं. हे ऐकून काव्या आणि जीवा दोघेही खूपच गोंधळात पडलेले असतात आणि खूपच घाबरतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि जीवाचे नाते समोर येणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.